आज रविवार, आज सकाळी सकाळी आम्ही चाललोय कोंढाणे लेणी इथे. कर्जतला उतरून तिथून मग डायरेक्ट रिक्षा घेतली आणि रिक्षाने डायरेक्ट आम्ही कोंढाणे केव्जच्या पायथ्यापाशी येऊन पोचलोय. त्यानंतर पुढे काही तासाचा काही मिनिटांचा ट्रेक आहे आणि पुढे मग कोंढाणे लेणी आहेत. आम्ही देखील पहिल्यांदाच इथे आलोय. थोडीशी माहिती यूट्यूबवरूनच घेतलेली होती. चला तर मग आता पुढे जाऊन बघूया. आमच्याकडे गावाला या मातीला तांबळ माती बोलतात. खरं तर आजच्या या ट्रेकला शूजची गरज होती, मात्र आम्ही तिघे देखील सँडल आणि चप्पल घालून आलेलो आहोत. रस्ता पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, स्लिपरी रस्ता आहे, पूर्ण चिखल आहे, तरी पाऊस आज नाही आहे त्यामुळे तितकंसं कठीण नाही आहे. आणि आमच्यासाठी ह्या अशा वाटा रुळलेल्या वाटा आहेत, आम्हाला तितकंसं काही वेगळं वाटत नाही. देखील चांगला आहे. पावसाळ्यात येण्याचा एक वेगळाच फायदा आहे. पावसाळ्यात जिकडे तिकडे तिकडे फुललेली वेगवेगळी फुलं, रान फुलं, हिरवागार परिसर, त्यामुळे चालण्यात तितकासा थकवा येत नाही. आता थोडासा पाऊस कमी होत आलेला आहे, मात्र भर पावसाळ्यात जर इथे आम्ही आलो असतो तर खरोखरच एक सौंदर्याचा अद्भुत नजारा पाहायला मिळाला असता. आपल्याला जर समोर दिसत असेल तर इथून कोसळणारं पाणी खरोखरच एक वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. ऐनवेळी गोप्रोने दिलेला धक्का, त्यामुळे जे काही गोप्रोत साठवायचं होतं आणि तुमच्यापर्यंत आणायचं होतं ते आता मोबाईलच्या माध्यमातून आणायला लागतंय. आताचं शूट मी चक्क मोबाईलवर करतोय.
मला वाटतं इथे इतर वेळी सुट्टीच्या किंवा इथल्या गर्दीच्या वेळी इथे खाण्यापाण्याची व्यवस्था होत असावी. आता मात्र चढणीची वाट लागलेली आहे. तितकीशी कठीण नाही आहे, मात्र जोर जोरात आलं की थोडीशी धाप लागतेच. आम्ही एक ठराविक वेळ ठरवून आल्यामुळे आम्हाला देखील थोडंसं फास्ट चालायला लागतंय. काहीशी मोगऱ्यासारखे दिसणारी ही फुलं जणू काही ताटवाच फुल लागत. आमच्या इकडे रत्नागिरीला ही अशी फुलं मला कधी पाहायला मिळाली नव्हती, रान फुलं. मात्र इथं थोडंसं हे वेगळे पण पाहायला मिळतंय. आणि मी हातात माझा मोबाईल असल्यामुळे माझ्या बरोबरचे जे सवंगडे आहेत ते थोडेसे पुढे जाऊन माझ्या फोटोच्या पोजमध्ये उभे राहतात. त्यांना वाटतं की मी त्यांचा फोटो काढतोय. खरोखरच सुंदर, अतिशय सुंदर, अप्रतिम, शब्दच नाहीत. हे सगळं प्रत्यक्ष पाहायला येणंच गरजेचं. मला वाटतं इथेच लेणी आहेत आणि हीच ती लेणी आहे. जास्त काही चालायला लागलं नाही आम्हाला. जो वरती छोटासा टिपका दिसतो तिथून दिसतात ती लेणी, परंतु खालचं हे चित्र मात्र अगदी एखाद्या चांगल्या चित्रकाराने अथवा कॅलेंडरवर असलेलं जसं निसर्गचित्र असतं त्याप्रमाणे दिसणार हे चित्र. महत्त्वाचा मॅसेज, अशा ठिकाणी गेल्यानंतर हे सगळं निषिद्धच असायला हवं. आणि ही कोंढाणे बौद्ध लेणीविषयी असलेली माहिती.
सह्याद्रीच्या कुशीत लोणावळ्याजवळ वसलेली ही कोंढाणे लेणी इतिहास, निसर्ग आणि शांततेचं सुंदर मिश्रण आहे. आज आपण या प्राचीन बौद्ध लेण्यांचा अनुभव घेणार आहोत.
कोंढाणे लेणी कर्जत तालुक्यातील उल्हास नदीच्या दरीत आहेत. सुमारे दुसऱ्या शतकातील या लेण्या बौद्ध भिक्षूंनी ध्यान आणि साधनेसाठी तयार केल्या होत्या. इथल्या दगडात कोरलेल्या गुहा, पाण्याचे छोटे झरे आणि धबधबे या सगळ्यात एक वेगळीच शांतता जाणवते. इथे एकूण सात गुहा आहेत. त्यापैकी मुख्य आहे चैत्यगृह. हे प्रार्थना कक्ष असून आत एक सुंदर स्तूप दिसतो. या वास्तुकलेत दिसते त्या काळातील दगड कोरण्याचं अप्रतिम कौशल्य. काही भिंतींवर बौद्ध चिन्हे, कमळ व गणेश मूर्तीचे कोरीव कामही दिसते. जरी शतकानुशतकं गेली असली तरी या लेण्या आजही इतिहास सांगत उभ्या आहेत. पावसाळ्यात इथं येणं म्हणजे एक निसर्गरम्य अनुभवच. लेण्यांच्या आसपास वाहणारा धबधबा आणि ओल्या हिरवळीतून उमटणारं धुकं सगळं काही क्षणभरासाठी शांततेत विलीन होतं.
रविवार, खरं तर रविवार हा मुंबईकरांसाठी सुट्टीचा वार, आरामाचा वार. मात्र या आरामाच्या दिवशी या वयात जर आपण आराम करत राहिलो तर मग बऱ्याचशा जगातल्या गोष्टी असतात त्या सुटून जातात. आपण काही पूर्ण जग फिरू शकत नाही, मात्र आजूबाजूला ज्या काही इतिहासाचे ठेवे असतात किंवा इतर चांगल्या गोष्टी असतात, निसर्गाच्या गोष्टी असतात, ह्या गोष्टींना जगायला हवं, पाहायला हवं. खऱ्या अर्थानं जगणं ते नसतं जे सुट्टीचा वार आराम म्हणून पलंगावरती घालवणं, तर बाहेर पडून निसर्ग अनुभवणं, निसर्गात जे काही इतिहासाचे ठेवे आहेत ते अनुभवणं आणि ते सगळं अनुभवून आपलं जीवन समृद्ध करणं हा खरा तर जीवनाचा आनंद आहे आणि आम्हाला तो खरोखरच आवडतो. त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळी जे काही शक्य होईल ते फिरणं पसंत करतो, आरामापेक्षा देखील.
कोंढाणे लेणी हा फक्त ट्रेक नाही, तर इतिहासाशी झालेली भेट आहे. निसर्ग आणि वारसा दोन्ही एकत्र अनुभवायचे असतील तर इथं एकदा तरी यायलाच हवं. जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशा आणखी कोकण महाराष्ट्रातील प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.